Descobrimos tarde demais fazer colostomia. Se ele fizesse essa
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छोटासा चिमुकला बघा, ते आपल्या बहिणीला बघून कसं रडत आहे. तर चिमुकल्याची बहीण आता जन्मली आहे, त्यामुळे ते दुधासाठी आईकडे रडत आहे. तर ते चिमुकला त्या बहिणीपाशी थांबला आहे आणि ते बहीण रडत आहे म्हणून बघा त्या बहिणीच्या गळ्याला पडून कसं रडत आहे. लहान मुलांना कळत नाही असं म्हणायचं नाही की लहान मुलांना मोठ्यांपेक्षा जास्त कळतं. तर चिमुकल्याच्या भावना बघा कशा आहेत. त्याची बहीण रडते म्हणून तर चिमुकलासुद्धा त्याच्या गळ्याला पडून रडत आहे. तर खूप क्यूट चिमुकला आहे बरं का. मला तर या चिमुकल्याचा हा व्हिडिओ खूप खूप आवडला. तुम्हाला या चिमुकल्याचा हा इमोशनल व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.